आज आपण बनवणार आहोत सॉफ्ट अशी मस्त इडली. बघा, सॉफ्ट तर आहेच पण जाळीदारसुद्धा आहे. तुम्ही दिवसभर जरी ठेवली तरी ती जशीच्या तशीच राहील. तर चला, Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत विंटर स्पेशल इडली. बऱ्याच जणांची इडली हिवाळ्यामध्ये फुलत नाही, तर ती बघा फुलण्यासाठी आपण काय करणार आहोत. इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे पांढरी आणि दोन वाट्या जाड तांदूळ घेतलेला आहे. जाड नसेल तर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे मी तांदूळात टाकून घेतले आहे, डाळमध्ये घातले तरी चालतं. इथे मी दोन चमचे चना डाळ घेतलेली आहे. चना डाळ ही ऑप्शनल आहे, यामुळे इडलीचा कलर थोडा बदलेल, पण समजा पीठ उरलं आणि तुम्हाला त्याचे डोसे जर बनवायचे असले तर डोस्यांना कलर खूप सुंदर येतो, म्हणून मग मी थोडी चण्याची डाळ ही घालून घेते, म्हणजे उरलेल्या पिठाचे आपल्याला डोसेही करता येतात. डाळ स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतली आहे. बघा, डाळ अशी स्वच्छ दिसत आहे खाली, तोपर्यंत आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तांदूळसुद्धा आपल्याला असे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ खराब होऊ नये म्हणून त्याला भरपूर प्रमाणामध्ये पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून आपल्याला डाळ तांदूळ खूप स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. आणि आता आपण बघा, डाळ तांदूळ स्वच्छ झालेले आहेत. पाणी टाकून एक सात ते आठ तासासाठी भिजत ठेवणार आहोत. सात ते आठ तास झालेले आहे. आता आपण बघूया डाळ आणि तांदूळ चांगले भिजले आहेत का. बघा, असं नखाने दाबून बघायचं, दोन तुकडे झाले म्हणजे आपले डाळ तांदूळ भिजलेले आहेत. आता मिक्सरला लावून मी बारीक करून घेणार आहे. आणि इथे त्याआधी मी एक छोटीशी वाटी पोहे घेणार आहे आणि पोहेसुद्धा स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघा किती काळंकुट्ट असं पाणी निघत आहे, ते पाणी फेकून द्यायचं आणि मग आपल्याला पोहे साईडला ठेवून घ्यायचे आहेत. आता इतके तांदूळ मी दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा, आता थोडं जाड आहे, आपल्याला जे आपण भिजवलेलं पाणी आहे तेच पाणी आपल्याला थोडं यामध्ये घालून घ्यायचं आहे, साधारण दोन तीन चमचे, आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता आपली छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे आणि ती मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. भांडं आपल्याला थोडं मोठंच घ्यायचं आहे. बघा, आणि चमचा पण म्हणजे असं जाळीचा घेतला आहे, म्हणजे पाणी खाली राहतं आणि डाळ तांदूळ वगैरे जे घ्यायचं आहे ते येतं. आता डाळ घेतली बारीक करायला आणि त्यामध्ये अर्धे पोहे घालून घेतलेले आहेत, म्हणजे डाळ पटकन बारीक होईल. आपण जे पाणी भिजत घातलेलं होतं तेच पाणी थोडं घालून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे, आवश्यकता वाटल्यास परत घालू शकता. बघा, इथे पण स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. असंच आता आपण राहिलेलं मिश्रण पण बारीक करून घेणार आहोत. आता झालं बारीक छान आपण जे मिश्रण भांड्यात काढणार आहोत ते भांडं थोडं मोठंच घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पा आपलं पीठ जे आहे ते फुगेल आणि भांडं थोडं मोठं असलं म्हणजे ते बाहेर येणार नाही. मी इथे मोठा कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक किचन टॉवेल टाकून घेतला आहे स्वच्छ. तुम्ही कुठलंही कापड घेऊ शकता जाड असं, आणि त्यामध्ये पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आणि वरून पण मी वर एक माझ्याकडे रुमाल आहे विणलेला लोकरीचा, तो मी त्यावर टाकून घेतला आहे, म्हणजे एक ऊब निर्माण होईल आणि आपलं जे पीठ आपण ठेवलेलं आहे ते छान फर्मंट होईल. हिवाळ्यामध्ये पीठ लवकर फर्मंट होत नाही कारण वातावरण गार असतं. बघा आता एक रात्रभर मी भिजत घातलेलं आहे. आता आपण पीठ बाहेर काढून बघू आणि कुकर बाजूला ठेवून घेतला आहे. बघा आता आपण बघू छान आपलं पीठ फर्मंट झालेलं आहे किंवा नाही. वाव, पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. बघा मी तुम्हाला झूम करून पण दाखवत आहे. पीठ मस्त फर्मंट झालेलं आहे. परत आपण सगळं मिक्स करून घेऊ. जितके आपल्याला इडल्या करायचं आहे तितकंच पीठ आपण घेणार आहोत, बाकीचं आपण साईडला काढून ठेवणार आहोत. आणि आपल्याला हवं तर आपण त्याचे डोसे पण करून खाऊ शकतो. बघा आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, मीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ फार पातळ पण नाही घ्यायचं आहे आणि फार घट्ट पण घ्यायचं नाही आहे. इडली पात्र गॅसवर ठेवलं आहे, एक लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे अंदाजे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे इडली पात्राला तेल लावून ग्रीस करून घेऊ. दोन्ही पात्रांना मी आता ग्रीस करून घेत आहे. ग्रीस केलेल्या पात्रांमध्ये आता आपण बॅटर टाकून घेणार आहोत. बॅटर टाकताना आपल्याला पूर्ण भरून भरून टाकायचं नाही आहे, तर त्या पात्रामध्ये थोडं रिकामं राहू द्यायचं आहे, म्हणजे कमी भरायचं आहे. पाणी आता उकळलं असेल आणि आता आपण जे इडली पात्रामध्ये बॅटर टाकून घेतलेलं आहे ते पात्र आपण इडली पात्रात ठेवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटानंतर आपल्याला इडली तयार झाली का चेक करायचं आहे. एक टूथपिक घेतलेली आहे आणि ती सेंटरला टोचून बघायची. बघा आपली टूथपिक अगदी क्लिअर निघाली आहे. टूथपिक नसेल तर सुरी टोचून बघायची, ती क्लिअर निघाली म्हणजे आपली इडली झालेली आहे. झाकण लावून परत ठेवून द्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्याला इडल्या काढायच्या आहे, म्हणजे ते अगदी सहज निघतात. गॅस बंदच ठेवायचा आहे. इडली जर जास्त कुक झाली तर ती कडक होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. कमेंटही करा. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत.